नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षेसाठी तसेच सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा असा गणित या विषयातील टॉपिक बघणार आहोत, त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर बघा, दोन लगतच्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. म्हणजे कोणत्याही दोन सलग संख्या असू देत, नैसर्गिक सलग संख्या, त्यांच्या गुणाकार करायचा आणि त्यांची जी निमपट येईल त्याला आपण काय म्हणतो, त्रिकोणी संख्या म्हणतो. आता त्रिकोणी संख्या काढायचं हे काय आहे, सूत्र आहे. मग यन गुणिले कंसात यन अधिक 1 भागिले 2. यन ही काय आहे, नैसर्गिक संख्येचा पाया किंवा नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्येचा पाया. आता हे झालं त्रिकोणी संख्या म्हणजे काय. बघा, उदाहरण द्यायचं झालं तर बघा, एक ही नैसर्गिक संख्या आहे आणि एकच्या नंतर लगेचच सलग संख्या कोणती आहे, 2 आहे. बघा, त्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले काय सांगितले, दोन लगतच्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस. मग निमपट कशी करतो आपण, भागिले 2. बघा सूत्रामध्ये तेच आहे. मग बघा, बे के बे आणि हे 2, मग बे के बे बे के बे, आपलं उत्तर किती आलं, 1 आलं. आता त्याच पद्धतीनं दुसरं बघा, 3 ही नैसर्गिक संख्या घेतली, त्याच्या लगतची दुसरी संख्या आहे 4 आणि भागिले 2, मग 3 चौक 12 भागिले 2, बे के बे बेसक 12, मग यांची 6 ही काय झाली, त्रिकोणी संख्या झाली. आता बघा, या पद्धतीने आपण त्रिकोणी संख्या काढायच्या आहेत. आता 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या कोणत्या, मग बघा 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91 या 1 ते 100 पर्यंतच्या एकूण 13 त्रिकोणी संख्या आहेत. आता त्यांचा पॅटर्न कसा असतो, तर बघा आपण रांगोळी काढताना ठिपक्यांची रांगोळी काढतो. मग बघा, पहिल्यांदा आपण एक ठिपका देतो, त्याच्यानंतर या पद्धतीने. मग बघा 1 2 3, बघा एकच्या नंतर 3 ही नैसर्गिक संख्या. आता त्याच्यानंतर बघा ठिपके आपण वाढवतो, एकच्या नंतर 2 ठिपके, त्याच्यानंतर हे 3. मग बघा 1 2 3 4 5 6, बघा 6 ही त्रिकोणी संख्या आहे. आता या 3 ठिपक्यांच्या पुढे जर आपण ठिपके वाढवले तर बघा प्रत्येक वेळेस आपल्याला असे ठिपके वाढवायचे आहेत. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, मग बघा 6च्या नंतर 10 ही काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. या पद्धतीने आपण ठिपके वाढत गेलं की आपल्याला काय भेटतात, त्रिकोणी संख्या मिळतात. आता बघा काही नियम महत्त्वाचे आहेत. दोन लगतच्या त्रिकोणी संख्यांची बेरीज जर आपण केली तर ती काय येते, वर्ग संख्या येते. आता बघा इथे आपल्याला सगळ्या त्रिकोणी संख्या दिलेल्या आहेत, आपण सलग दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज करूया. मग बघा 1 अधिक 3 यांची बेरीज किती येते, 4 येते. मग 4 ही काय आहे, वर्ग संख्या आहे.
3 अधिक 6 यांची बेरीज किती येते? 9 येते. मग 9 ही सुद्धा काय आहे? वर्गसंख्या आहे. 6 अधिक 10 16, 16 सुद्धा वर्गसंख्या आहे. 4चा वर्ग 16, 10 आणि 5 25, 25 5चा वर्ग आहे. म्हणजे सलग दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज जर आपण केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. ती कोणती संख्या असते? वर्गसंख्या असते. बघा, आता त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा ते आपण बघणार आहोत. मग बघा, त्रिकोणी संख्येच्या दुपटीतून जाणाऱ्या मोठ्यात मोठ्या वर्गसंख्येचे वर्गमूळ हा त्या त्रिकोणी संख्येचा काय असतो? पाया असतो. आता बघा, हे वाचलं की आपल्याला लगेच लक्षात येत नाही की बाबा काय करायचं नेमकं, तर आपण एक उदाहरण घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, जसं दिले तसं एक संख्या घेतली मी 45. बघा, आता ह्या संख्येचं आपल्याला काय काढायचं आहे? पाया काढायचा आहे. बघा, 45 ही काय आहे? त्रिकोणी संख्याच आहे, तीच संख्या घेतली पण त्याचा पाया आपल्याला काढायचा आहे. त्रिकोणी संख्या कशी काढायची हे आता आपण बघितलेलं आहे. आता त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा? 45 ही संख्या घेतली. बघा, त्रिकोणी संख्येच्या दुपटीतून, मग बघा 45ची दुप्पट, मग 45ची दुप्पट किती आहे? 90. दुपटीतून जाणाऱ्या मोठ्यात मोठ्या वर्गसंख्येचे वर्गमूळ. आता 90 आहे, 90 ही काही वर्गसंख्या आहे का? नाही. मग 90च्या आसपासची वर्गसंख्या कोणती आहे? तर बघा, 81 एक वर्गसंख्या आहे आणि 100 ही वर्गसंख्या आहे. 90 नाही, 90च्या अगोदर 81 आहे, 90च्या नंतर 100 आहे. मग आपल्याला काय सांगितलंय, ही मोठी आहे ना, मग त्याच्या अलीकडचं घ्यायचं, म्हणजे आपल्याला 81 घ्यायचं आहे. मग या संख्येचं आता ही घ्यायची ना, मग याचं वर्गमूळ काढायचं आहे. मग 81चं वर्गमूळ काय आहे बघा, इथे दिलेलं आहे, जाणाऱ्या मोठ्यात मोठ्या वर्गसंख्येचे वर्गमूळ. मग याच्या आधीची वर्गसंख्या कोणती आहे? 81 आहे. मग 81चं वर्गमूळ किती आहे? 9 आहे, है की नाही? मग 9 हा या संख्येचा काय आहे तर पाया आहे. कसा ते बघूया. बघा, ही 9 संख्या आहे. आता आपण त्रिकोणी संख्या कशी करतो? 9 आणि त्याच्यानंतरची सलग संख्या कोणती आहे? 10 आणि भागिले 2. मग बघा, 9 9 10 90 भागिले 2. मग जर आपण याला भाग घातलं तर बघा, बे चौक 8, इथे 1 राहिला, बे पंच 10, बरोबर आपल्याला 45च परत त्रिकोणी संख्या मिळाली. म्हणजे आपण 9 हा या संख्येचा पाया काढलेला आहे. याच पद्धतीने आपण काढायचं आहे. यासारखे अजून भरपूर गणित आपण बघणार आहोत. आता बघा, आता पाया कसं काढायचं हे पण आपल्या लक्षात आलं, पण बऱ्याच वेळा त्रिकोणी संख्या काही पाठच असतात का? नसतात. मग आपल्याला असा प्रश्न विचारतात की यामधील त्रिकोणी संख्या कोणती आहेत किंवा वेगळी संख्या ओळखा, असं काही असतं. मग आपल्याला त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी काय करायचं आहे तर बघा, त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी त्या संख्येची दुप्पट करावी व आलेल्या दुपटीचे अवयव पाडल्यास अवयव जर क्रमागत असतील तरच ती त्रिकोणी संख्या असते. जर अवयव क्रमागत नसतील तर ती त्रिकोणी संख्या नसते. कसं ते बघूया. एक उदाहरण घेऊया आपण 15. मग काय सांगितलंय, त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी त्या संख्येची दुप्पट करावी. मग आता ही 15 आहे, मग 15ची दुप्पट किती, 15 दुने 30. आता या 30चे आपल्याला काय करायचे आहेत, अवयव पाडायचे आहेत. मग बघा आता 30चे अवयव बघा बरेच निघतात. बघा 15 दुणे 30 पण येतं. बघा 15ची दुप्पट केलं 30 आलं. आता हे 30चे आपल्याला अवयव काढायचे आहेत. मग बघा 3 10 30 हा पण अवयव होतोय आणि 5 6 30 हा पण अवयव होतोय. पण आपल्याला सांगितलंय काय, दुपटीचे अवयव पाडल्यास अवयव क्रमागत असतील तरच ती त्रिकोणी संख्या आहे. मग बघा ही 5 संख्या आहे आणि 5च्या नंतर 6 क्रमागत आहेत, 5च्या नंतर लगेचच 6 येतात, म्हणजे क्रमागत अवयव आहेत. म्हणून 30 ही संख्या काय आहे, सॉरी 15 ही संख्या काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. 15ची दुप्पट केली आणि त्या दुपटीचे अवयव केल्यावर जर अवयव क्रमागत असतील तर ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. बघा या पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे आहेत. मग 15 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता आहे, तर पहिली लहान संख्या असतो तो पाया, म्हणजे 5 हा काय आहे, पाया आहे आणि 15 ही काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणी संख्या म्हणजे काय, त्रिकोणी संख्यांचं सूत्र, त्रिकोणी संख्या कशी ओळखायची आणि त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा याचा आपण एक एक उदाहरण घेऊन हे बघितलेलं आहे. मला खात्री आहे आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्रिकोणी संख्यांचे हे टॉपिक समजलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.